मित्रांनो, margshirsh guruvaar vrat तुम्ही करत नसाल तर फक्त हे करा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ खास करून महिलांसाठी आहे, ज्या महिला गुरुवारचे व्रत करू शकत नसाल. गुरुवारचे व्रत म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्षचा एक गुरुवार सुद्धा झालेला आहे. मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी विवाहित महिला व्रत करते, महालक्ष्मीची पूजा मांडणी करून महालक्ष्मीची कथा वाचत असते आणि शेवटच्या गुरुवारी विवाहित महिलांना घरी बोलावून ओटी भरत असते. तर हे गुरुवारचे व्रत प्रामुख्याने विवाहित महिला करत असते, पतीच्या प्रगतीसाठी, सुख समृद्धीसाठी, सुखी संसारासाठी आणि महालक्ष्मी आपल्या घरावर, परिवारावर प्रसन्न व्हावी यासाठी. परंतु काही महिलांना हे व्रत जमत नाही किंवा त्या आधीपासून करत नाही किंवा नोकरी, व्यवसाय या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांना हे जमत नाही किंवा आजारपण असेल, काही ना काही तुमच्या ज्या समस्या असतील, प्रॉब्लेम्स असतील, त्याच्यामुळे तुम्हाला जमत नसेल. पण तुमच्या इच्छा खूप असतील की मी केलं असतं किंवा मी करू शकत असती, तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. जर तुम्हाला जमत नसेल, काही कारण असेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. परंतु तुम्ही त्यासोबत एक काम करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी म्हणजे खास करून मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी आपल्या देवघरासमोर बसून लक्ष्मीचे पूजन करून तुम्ही मंत्रजप करायचा आहे. जेवढा जमेल तेवढा करा. एक माळ जमेल एक, 11 माळी जमतील 11 माळी करा. हा मंत्र म्हणजे श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. उपवास जमत असेल तर करा, उपवास जमत नसेल तर करू नका. तुमच्या कोणत्याही समस्या असतील आणि तुम्ही आधीपासून करत नसाल किंवा काही ना काही समस्या असतील तर तुम्ही हा मंत्र जप करावा. आणि शक्यतो तुम्ही गुरुवारी हा मंत्र जप करावा. एक माळ, 2 माळ किंवा 11 माळी लक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः. आणि शेवटच्या गुरुवारी, जो शेवटचा गुरुवार येईल तेव्हा तुम्ही उद्यापन करणार नसाल किंवा तुमचे उपवासच नाही तर तुम्ही उद्यापन करणारच नाही, तर मग फक्त तुम्ही गोडधोड पुरणपोळी, खीर किंवा फक्त खीरेचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. तर हे छोटे काम तुम्ही करून लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.